तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की बरेच दिवस झालं आपण सांगत आहोत की मित्रांनो, जे भरतीला डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट काढून घेणे गरजेचे आहे. कारण की आता लवकरच पोलीस भरती दोन हजार पंचवीस म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे. मी वारंवार तुम्हाला सांगत आलेलो आहे. आणि आता मी तुम्हाला आता विषय सांगणार की भावांनो, की भरतीला कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात. आणि आपल्याला माहीत आहे की जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नसेल तर तुम्हाला अत्यंत मोठा धोका होणार आहे. कारण की जर तुम्ही ओपन कास्टमध्ये फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला सांगितलेलं आहे की मार्क किती घ्यावे लागतात. पण मी तुम्हाला सांगणार आहे की जर नॉन क्रिमिनलचं महत्त्व, जर तुम्ही नॉन क्रिमिनल नाही काढलं तर तुम्हाला भरती प्रक्रियेतून बाद केलं जाणार आहे. कारण की असे बरेच विद्यार्थी आहेत गेल्या वर्षी गेल्या वेळेस जे भरतीला बाद झालेले आहेत ते फक्त डॉक्युमेंटमुळे बाद झाले आहेत. आणि हेच प्रसंग तुमच्यावर येऊ नये म्हणून मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. जर तुम्ही आता आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, डॉक्युमेंटमुळे बाद होण्याचं कारण म्हणजे की कारण की तुम्ही जर ओपन कास्ट सोडून S T, S C, N T D, V G A कुठल्याही कास्टचा असाल तर तुम्हाला इथं नॉन क्रिमिनल शंभर टक्के लागतं. कारण की नॉन क्रिमिनलशिवाय तुम्हाला फॉर्मच भरा येणार नाही, हे देखील महत्त्वाचं आहे. आणि नॉन क्रिमिनल काढून घेणे गरजेचे आहे. कारण की नॉन क्रिमिनलसाठी आपल्याला माहीत आहे मग आपले सरकार म्हणून वेबसाईट आहे आणि ते आपले सरकारवर तुम्ही काढू शकताय. पण जर तुम्ही बाहेर कुठं काढायचं गेलं तर तुमचं तीन चारशे रुपये घे घ्या आणि एका तासात तुम्हाला नॉन क्रिमिनल काढून देणार अशी सोयी सुविधा झालेली आहे. त्यामुळे तुम्ही लवकरच काढून घ्या, कारण की तुम्हाला कुठेही लागणार आहे. आणि आता लवकरच भरतीची अपडेट देखील येणार आहे. कारण मी तुम्हाला सांगतो की बाबांनो, भरती किती तारखेपर्यंत पडेल, तर आता भरती जी आहे ती ऑगस्ट महिन्यामध्ये शंभर टक्के भरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका होऊ नका. आणि जर तुम्ही असंच उशीर करत गेला तर तुम्हाला शंभर टक्के उशीर होणार आहे, हे देखील लक्षात घ्या. कारण की ह्या ह्या गोष्टीमध्ये कसं असतं, जेवढं तुम्ही गडबड करचाल तेवढा तुमचा फायदा होणार आहे. आणि लवकरच आता भरतीची आपल्याला माहिती आहे अपडेट तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आपल्या चॅनलवर वारंवार येतच राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याची काळजीच करू नका. फक्त तुम्ही जर फक्त यूट्यूब चॅनल बनवून राहा, कारण की तुम्ही जर ह्या गोष्टी बनवून राहिला तर तुम्ही सातत्याने ज्या गोष्टी तुमच्या कानावर पडतील ते तुम्ही तिथं शंभर टक्के जर योगदान देऊन केलं तर तुम्ही शंभर टक्के ह्याच्यामध्ये लागून जाताल. तर आता ऑक् ऑगस्ट महिन्यामध्ये भरती जाहिरात ती शंभर टक्के येईलच. त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये भरतीला सुरुवात होईल. फॉर्म भरण्यासाठी आपल्याला कमीत कमी एक महिन्याचा कालावधी लागतो आणि एक महिन्याच्या कालावधीनंतरच आपल्याला पुढची प्रोसेस जी आहे ती ब बघायला मिळणार आहे. कारण की आता ऑगस्ट महिना स चालू होईलच आणि त्यामध्ये आपल्याला भरतीची जाहिरात बघायला मिळणार आहे. आता कुठल्या जिल्ह्यासाठी किती जागा असणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे. पण फक्त आपण बघायचं की फॉर्म भरायचा आहे ते आपल्याला कुठं भरायचं आहे हे देखील महत्त्वाचं आहे मित्रांनो. जर तुम्ही आपण ज्या ठिकाणी जास्त जागा असतात तिथं गर्दी जास्त असते, कारण की मी तुम्हाला वारंवार सांगत आलो, जर तुम्ही हा फॉर्म्युला राबवला तर तुम्ही शंभर टक्के भरती प्रक्रियेमध्ये लागणार. जर तुम्ही जर मेंढरासारखी जर गर्दी एखाद्या ठिकाणी करत असाल तर त्याचा काही उपयोग नाही मित्रांनो. कारण की जर ते आपल्याला तिथं गरजच नाही, कारण की ज्या गोष्टीला आपण तिथं जायचं नाही तिथं म आपल्याला माहिती आहे आपलं काम होत नाही, उगाच वेळ विना विनाकारण तिथं वेळ वाया घालू नका. जे आपण ज्या जिल्ह्यामध्ये असाल त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा. आता बरेच जण असे नांदेड बीडकडले विद्यार्थी आहेत ते मुंबईला येऊन फॉर्म भरतात, हे चुकीचं आहे मित्रांनो. कारण की जर तुम्ही तिथंच असाल तर तुमचं शंभर टक्के जर चाळीस मार्काच्या पुढे जर तुमचं ग्राउंड पडत असेल तर तुम्ही तिथं फॉर्म भरायला काय हरकत नाही. उगाचच पंचवीस तीस बत्तीस मार्क जर पडत असेल तर तिथं फॉर्म भरून तुमचा वेळ वाया जाणार, पैसे वाया जाणार, हे देखील तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे जर तुम्ही आज फक्त मी तुम्हाला पूर्णपणे अपडेट देत राहणार आहे, फक्त तुम्ही यूट्यूब चॅनल बनवून राहा, कारण की नवीन माणसाला सपोर्ट करा, कारण की पूर्णपणे अपडेट देण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण करत राहणार आहे, तो पुढे करत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.